नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता आठवी गणितावर आणि गणितामधलं सगळ्यात महत्त्वाचं प्रकरण 13वं प्रकरण त्रिकोणाची एकरूपता. तर या प्रकरणातला सरावसंच 13.2 आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सरावसंच 13.1 वर चर्चा केलेली आहे. अगोदरची व्हिडिओ जर तुम्ही नसेल बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरच्या सगळ्या व्हिडिओज तुम्ही बघू शकताय. जाऊयात पटकन पुढे. तर बघा, पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तुम्ही तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, इथं मला काय करायचं या प्रश्नामध्ये, एकदम सोपा प्रश्न आहे. तर इथे आपल्याला काय करायचं की पुढील प्रत्येक जोडीतील त्रिकोणात सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. आता सारख्या खुणांनी दाखवलेले घटक एकरूप आहेत. प्रत्येक जोडीतील त्रिकोण शिरोबिंदूच्या कोणत्या संगतीने आणि कोणत्या कसोटीने एकरूप आहेत ते लिहा. म्हणजे संगती आणि कसोटी लिहायचे आणि प्रत्येक जोडीतील त्रिकोणाचे उरलेले एकरूप घटक लिहायचे. आता बघा, इथं जर मी म्हटलं की बाबा त्रिकोण MST, आपण काय लिहू, त्रिकोण MST, त्रिकोण MST व त्रिकोण, बघा एकाचं नाव MST आणि दुसऱ्याचं नाव काय लिहू आपण, MST ला TBM असं आपण या ठिकाणी लिहू शकतो. MST ला TBM असं आपल्याला लिहिता येऊ शकतं. TBM, TBM हे या दोन त्रिकोणांमध्ये जर तुम्ही बघितलं, आता या दोन त्रिकोणांचा जर विचार केला तर हे दोन त्रिकोण कुठल्या कसोटीनुसार एकरूप असतील. आता बघा, या दोन त्रिकोणांमध्ये बघा, आता हे दोन त्रिकोण जे आहेत ते काटकोन त्रिकोण आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला दिलंय कोन एस आणि बी 90 90 मापाचे. बघा, कोन एस बरोबर कोन बी, हे दोन कोन 90 मापाचे, म्हणजे हे दोन्ही काटकोन त्रिकोण आहेत. आणि काटकोन त्रिकोण असेल तर इथे कर्णभुजा कसोटी असण्याची शक्यता दाट आहे. आता या दोघांमध्ये बघा, एक MS ही बाजू आणि BT ही बाजू एकरूप आहे बरं का. बाजू MS एकरूप बाजू BT, बरं, या दोन बाजू एकरूप आहेत BT आपल्याला बाबा दिलेले आहेत, या दोन्ही बाजू दिलेल्या आहेत. मग या ठिकाणी आपण लिहू शकतो दिलेले आहेत. ठीक आहे, हे या ठिकाणी लिहिले, एकदम सोपं आहे. आता याच्यात दुसरा मुद्दा अजून काय एकरूप आहे, एक बाजू तर एकरूप झाली, आता कर्ण एकरूप आहे का? आता या दोघांमध्ये दोन त्रिकोणांचा जर विचार केला, वरचा त्रिकोण आणि खालचा त्रिकोण, या दोन्ही त्रिकोणांमध्ये हा जो MT जो कर्ण आहे ना तो सामायिक भुजा आहे, सामायिक आहे दोघांमध्ये, म्हणजे हे दोघ जण एकरूप आहेत. मग इथे लिहायचं कर्ण MT, कर्ण MT एकरूप कर्ण MT, कर्ण MT, याला आपण म्हणू शकतो सामायिक भुजा, दोघांमध्ये येते म्हणून सामायिक भुजा, सामायिक भुजा झाली. मग आता आपल्याला म्हणता येईल की बाबा या ठिकाणी इथं एक कर्ण आणि बाजू एकरूप आहे, म्हणजे हे दोन त्रिकोण एकरूप झाले. मग लिहायचं त्रिकोण MST एकरूप त्रिकोण TBM. कुठली कसोटी बाबा, कर्णभुजा कसोटी, की बाबा कर्णभुजा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप झाले, कर्णभुजा कसोटी. आता दोन त्रिकोण एकरूप झाले. आता मला काय सांगितलंय की उरलेले संगत एकरूप घटक लिहा. आता उरलेले संगत एकरूप घटक बघा, इथं कोन आला, एक बाजू आली, कर्ण एक दुसरी बाजू आली. आता उरलेले घटक कुठले आहेत तर बघा लक्षात घ्या, कुठल्या बाजू राहिल्या बघा. आता ही बाजू झाली, ही बाजू झाली, ही बाजू तर झाली. आता बघा ही एक बाजू राहिली आणि ही एक बाजू राहिली, या दोन बाजू एकरूप असतील उरलेल्या घटक. कारण दोन त्रिकोण जर काही एकरूप असतील तर त्यांच्या संगत बाजू सुद्धा एकरूप असतात. म्हणून आपण लिहू शकतो की बाजू MB एकरूप बाजू ST. इथे लिहिता येईल आपल्याला बाजू MB एकरूप बाजू ST, बरोबर. इथं लिहा ST. MB आणि ST या दोन बाजू एकरूप आहे, कारण एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू असं आपण म्हणू शकतो, लिहू शकता. आता कोनांचा विचार केला तर बघा वरच्या त्रिकोणाचा हा जो कोन आहे M आणि खालच्या त्रिकोणाचा जो कोन T आहे, M आणि T हे दोन कोन एकरूप आहेत, बरोबर. आणि त्याचप्रमाणे हा M आणि हा T हे दोन कोन एकरूप असणार आहे. याचं नाव काय, BMT. म्हणजे लिहा कोन BMT, याला एकरूप कोन कुठला आला, BMT ला STM, STM कोन STM, बरोबर. त्याच्यानंतर कुठला कोन बाबा, हा बघा, हा M star वाला आणि हा T star वाला, हा M आणि T, बरं. आता या M चं नाव काय, SMT, कोन SMT एकरूप कोन किंवा SMT, किंवा बाबा पहिलं तुम्ही याचं नाव लिहा BTM, कोन BTM. बघा कोन BTM एकरूप कोन, याचं नाव SMT, SMT, SMT. इथं लिहायचं एकरूप त्रिकोणाचे संगत कोन आणि वरती एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर डिटेलमध्ये लिहिता आलं पाहिजे. इयत्ता 9वीला तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न आहेत, त्यामुळे हे जरा नीट समजून घ्या, म्हणून मी त्याला डिटेलमध्ये सांगायचा प्रयत्न करतोय. पुढचा प्रश्न बघा, आणि बघा लक्षात घ्या, हा सराव संच समजून घेण्याच्या अगोदर मागचा जो सराव संच आहे तो तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. मागचा सराव संच म्हणजे सराव संच 13.1 जर नाही समजला तर हा सराव संच आपल्याला समजणार नाही. आता इथे बघा, इथे मला बघा दोन त्रिकोण आहेत PRQ, बघा PRQ त्रिकोण PRQ, त्रिकोण PRQ व त्रिकोण PRQ TRS व त्रिकोण TRS मध्ये आता याच्यामध्ये कुठले कुठले घटक एकरूप आहेत बघा. याच्यामध्ये PR ला एकरूप TR आहे, इथे लिहा बाजू PR, बाजू PR एकरूप बाजू TR, बरोबर, बाजू TR, या दोन बाजू आहेत ह्या, आणि त्याच्याबरोबर QR एकरूप SR आहे. आणि त्याचबरोबर बघा हा कोन आणि हा कोन, हे दोन कोन एकरूप आहेत, दिलेले नाहीयेत पण ते एकरूप आहेत. कशावरून, कारण विरुद्ध कोन हे नेहमी एकरूप असतात. म्हणून तुम्ही लिहू शकता की बाबा कोन PRQ, PRQ एकरूप कोन TRS, TRS, TRS हे बाबा विरुद्ध कोन आहेत, हे आपल्याला विरुद्ध कोन आहेत, हे विरुद्ध कोन. ओके, आपण म्हणू बाबा की हे विरुद्ध कोन एकरूप आहेत आणि वरती दिलेलं आहे आपण लिहा. आणि त्याचबरोबर बाजू QR एकरूप बाजू SR, बाजू QR एकरूप बाजू SR. Okay, हे आपल्याला दिले. आता म्हणून त्रिकोण PRQ एकरूप त्रिकोण TRS, हे दोन त्रिकोण एकरूप झाले. कुठल्या कसोटीनुसार बघा, बाजू कोन बाजू, बाजू नंतर कोन आलाय परत कोन आलाय, बाजू कोन बाजू, बाजू कोन बाजू म्हणजे बाकोबा कसोटी म्हणायचं. कुठली कसोटी? बाकोबा कसोटीनुसार, बाकोबा कसोटी, बाजू कोन बाजू कसोटीनुसार हे दोन त्रिकोण झाले एकरूप झालं. आता तीन घटक तर आहेत वरचे एकरूप, आता उरलेले संगत घटक कुठले? मग आता उरलेले संगत घटक म्हणजे ही PQ एक बाजू उरली आणि ST बाजू उरली, कारण ह्या दोन बाजू या दोन बाजू आल्या. बाजू PQ एकरूप बाजू ST म्हणून, बाजू PQ एकरूप बाजू ST, बाजू ST, बरोबर. आता कोण राहिले? आता बघा कोन P जो आहे त्या P ला एकरूप कोन T असणार, P ला एकरूप कोन T. बघा या ठिकाणी जर आपण नीट बघितलं तर आपल्याला बघा हा जो P आहे P ला एकरूप कोन T असणार आहे, बरोबर. आणि हा जो Q आपल्याकडे आहे Q, या Q ला एकरूप कोन S असणार आहे. आता यांची नावं लिहा. या P चं पूर्ण नाव QPR, कोन QPR एकरूप कोन QPR ला हा T आहे, T चं पूर्ण नाव काय STR, कोन STR. त्याचबरोबर कोन Q आणि S एकरूप आहे, Q चं नाव PQR, कोन PQR Q चं नाव एकरूप कोन, बघा त्याला हा S, Q ला एकरूप S, S चं नाव TSR, कोन TSR. इथं लिहा एकरूप त्रिकोणाचे संगत कोन आणि वर एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू. तर सेम मागाच्या सारखाच आहे, व्यवस्थित डिटेलमध्ये लिहिण्याचा आपण प्रयत्न करू, ठीक आहे. यानंतर पुढचा बघा प्रश्न, अजून दोन प्रश्न बाकी आहेत. इथं जर आपण बघितलं तर या आकृतीत बघा, इथं आपल्याला ही एक बाजू आहे, ही दोघांमध्ये समान आहे, वरचा आणि खालचा त्रिकोण. त्याच्यानंतर हा कोन आहे आणि हा कोन आहे, म्हणजे बाजू कोन कोन, बाकोको किंवा कोकोबा जे म्हणायचं ते. त्रिकोणाचं नाव DCH असं नाव लिहा, त्रिकोण DCH व त्रिकोण DCF, हा जो त्रिकोण आहे DCF, DCF, DCF मध्ये याच्यामध्ये मला काय काय दिले बघा. पहिली गोष्ट कोन H एकरूप कोन F, कोन H एकरूप कोन F, मी शॉर्टकट मध्ये लिहितो. त्याच्यानंतर C आणि C, आता ह्या C दोन्ही वेगवेगळे आहेत, एकाचं नाव DCH आणि दुसऱ्याचं नाव DCF. कोन DCH बरोबर कोन DCF, हे दोन एकरूप आहेत. या दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत. आता तिसरी जी बाजू DC दोघांमध्ये कॉमन आहे, बाजू DC एकरूप बाजू DC, बाजू DC एकरूप बाजू DC, दोघांमध्ये कॉमन आहे. इथं लिहा सामायिक भुजा, सामायिक भुजा, सामायिक बाजू म्हणा, सामायिक बाजू म्हणा किंवा सामायिक भुजा म्हणा, तुम्हाला जे जमेल ते या ठिकाणी लिहू शकता. झालं. आता कुठली कसोटी, बा को को किंवा को को बा, काही लिहा. त्रिकोण DCH एकरूप त्रिकोण DCF, कुठली कसोटी, कोकोबा लिहा किंवा बा को को लिहा, काही चालेल. बाकोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण झाले बाबा एकरूप. ठीक आहे, झालं. आता याच्यानंतर बघा उरलेल्या संगत बाजू किंवा संगत कोन. आता इथं दोन कोनांच्या जोड्याने एक बाजूची जोडी आली. आता उरला बाबा हा एक कोन आणि हा एक कोन, ही जोडी, मग त्याचं नाव लिहून टाका. या कोनाचं नाव आपण काय लिहू, CDH, कोन CDH एकरूप कोन. या कोनाचं नाव बघा, जसं CDH झालं तसं CDF होईल, CDF एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. आता दोन बाजूंच्या जोड्या लिहू शकता. एक बघा ही DH आणि DF, इथं लिहा बाजू DH एकरूप बाजू DF, DF, DH आणि DF. आणि त्याच्यानंतर कुठली उरली बघा, ही बाजू आणि ही बाजू, हिचं नाव CH आणि CF, बाजू CH, बाजू CH एकरूप बाजू CF, CH आणि CF या दोन बाजू एकरूप झाल्या. झालं CH आणि CF. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हे गणित बघता येईल. हे तिसरं गणित झालं. आता याच्यानंतर पुढे एक दुसरा प्रश्न आहे, तो थोडासा वेगळा आहे आणि शेवटचा प्रश्न आहे बघा. या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलंय की सोबतच्या आकृतीमध्ये रेख AD आणि EC एकरूप आहे. आणखी कोणती माहिती दिली असता ADB व EBC हे बाकोको कसोटीने एकरूप होतील. बाकोको म्हणजे बाजू कोन कोन. मग मला बघा या ठिकाणी हा जो B आणि हा, हे दोन कोन विरुद्ध कोन आहेत बरं का, बरोबर. म्हणजे हे दोन कोन ऑलरेडी विरुद्ध कोन आहे. म्हणजे पहिला मुद्दा जर तुम्ही म्हटलं की बाबा कोन ABO, ABD, ABD आहे एकरूप व ABD एकरूप कोन EBC, EBC बघा ABD आणि EBC, EBC. आता बाकोको कसोटी म्हणजे काय, ही बाजू हा कोन आणि हा कोन पकडा, बरोबर ना. बाजू हा कोन आणि हा कोन दिला असेल तर आपण समजा हा कोन आणि हा कोन पकडा, चला D आणि C पकडा, हे दोन कोन जरी एकरूप दिले तरी चालेल, म्हणजे बा को को कसोटी होईल, त्याचबरोबर बा को को कसोटी होणार आहे. आता हा D आणि C लिहा एकरूप आणि कोन D एकरूप कोन C, okay. किंवा असं सुद्धा देऊ शकतो दुसरा मुद्दा, कोन ABD एकरूप कोन एबीसी हे ऍक्च्युली विरुद्ध कोन आहेत आणि ते एकरूप असतात. आणि याच्या जोडीला आणि हा ए किंवा हा ई हे दोन कोन एकरूप दिले तरी सुद्धा होऊ शकतं. बा को को कोन ए एकरूप कोन ई असतं. म्हणजे या गोष्टी जर दिल्या तर हे दोन त्रिकोण जे आहेत ते बाकोको कसोटीनुसार एकरूप होतील. तर अशा प्रकारे मित्रांनो हा सरावसंच 13.2 आपण बघू शकतो. तर यानंतर आपण पुढचं 14वं जे प्रकरण आहे चक्रवाढ व्याज यावर आपण चर्चा करू. पण पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल आणि अजून सुद्धा तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.